नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की महाराष्ट्र राज्यात माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी सर्वात प्रथम आम्ही जाणून घेणार आहे की कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण मित्रांनो, कसं आहे की तुम्ही जर कोणत्या व्यक्तीच्या तोंडातून जर ऐकलं की ही स्कीम निघालेली आहे, फक्त ही स्कीम निघालेली आहे म्हणूनच तुम्ही डायरेक्ट आपले डॉक्युमेंट्स घेतात आणि फॉर्म भरायला सुरुवात करतात. त्याच्यासाठी पात्र आहे किंवा नाही हे जाणणे खूप गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. जर चॅनलवर तुम्ही नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. तर मित्रांनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. ह्याच्यासाठी मित्रांनो आता दस्तावेज काय काय लागणार आहे, वयाची अट काय आहे आणि कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे ही सर्व माहिती तुम्हाला मी देणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पडवायचा प्रयत्न करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला, आणि गडबडसुद्धा करू नका मित्रांनो. सर्वात प्रथम मित्रांनो गडबड करू नका फॉर्म भरण्यासाठी. डॉक्युमेंट्स पूर्ण काढा, क्लिअर काढा, नावामध्ये फॉल्ट होऊ देऊ नका. ते समजा माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. ओके, व्हिडिओला पूर्ण बघा, फक्त ही माहिती पूर्ण तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, शासन निर्णय काय म्हणते, राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायत्मक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, योजनेचे उद्देश काय आहे हे सर्वात प्रथम जाणणे खूप गरजेचं आहे. बघा, एक नंबरला मित्रांनो, राज्यातील महिला व मुलींना पुरेसे सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. नंबर 2वर मित्रांनो, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. नंबर 3 मित्रांनो, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. चौथा मुद्दा मित्रांनो, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. पाचवा मुद्दा मित्रांनो, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणे. ही पाच मुद्दे मित्रांनो ह्या जी योजनेचा मुख्य उद्देश आहे, पाच. ओके, आता मित्रांनो बघा, खाली स्क्रोल केल्यानंतर योजनेचे स्वरूप ही तर मित्रांनो तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT through आपल्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये ट्रान्सफर करण्यात येणार आहे, जी महिला ह्या योजनेला पात्र ठरणार आहे. ओके, आता मित्रांनो योजनेचे लाभार्थी काय, तर मित्रांनो तिसरा मुद्दा जी आहे ह्याच्यामधली मेन टॉपिक तिसरा, योजनेचे लाभार्थी म्हणजे जसं की आता महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्तित आणि निर्धारित महिला 4 ते 5 व्यक्तीच हे फॉर्म भरू शकतात. हीच 4-5 व्यक्ती फॉर्मला पात्र असणार आहे, बाकीचे व्यक्ती अपात्र राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला फॉर्मसुद्धा भरून तुमचं काही उपयोगाचं होणार नाही. ह्याच्यामुळं मित्रांनो मी जी माहिती सांगतो ती लक्षपूर्वक ऐका. जर कळत नसेल तर डबल एकदा बॅक घेऊन डबल एकदा पूर्ण बघा, तरच तुमचा काहीतरी फायदा होणार आहे. ओके, आता डबल एकदा तुम्हाला सांगतो, योजनेचे लाभार्थी म्हणजे काय? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त आणि निर्धारित निराधार महिला. ओके, आता चौथा मुद्दा म्हणजे मित्रांनो कोणता? योजनेचे लाभार्थीचे पात्रता काय आहे मित्रांनो? आता पात्र कोण कोण ठरणार आहे मित्रांनो? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, ही सर्वात एक नंबरचा मुद्दा आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निर्धार महिला. ओके, किमान वयाची अट म्हणजे 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची अट 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. ओके, 21 ते 60 वयोगटातील महिलाच फक्त या योजनेचा लाभ घेऊ शकते. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. ओके, आता ही जी मित्रांनो आता ही महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ह्याच्यामध्ये तुमचं अकाउंट तर असणे खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये अजून एक दुसरा प्रॉब्लेम आहे की एका व्यक्तीचे 3-3 4-4 अकाउंट आहे, त्यांना माहीत नाही की त्यांच्या आधारमध्ये कोणतं बँक पासबुक लिंक आहे, कोणतं अकाउंट लिंक आहे. ह्याच्यासाठी मित्रांनो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. जर लिंक जरी नाही भेटली तुम्हाला तर डायरेक्टली तुम्हाला काय करायचं, तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे ही बघण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम UIDAच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथं तुमच्या माय आधारमध्ये जाऊन तुम्ही तिथं डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपला लॉग इन आधार नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथं बँक सीडिंग स्टेटस ही दिसेल आणि तिथं तुम्हाला ते स्टेटस दिसल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथं आधार नंबर टाकून तुमच्या लक्षात येईल की तुमच्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे, ही बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर तुमच्या आधारमध्ये दुसरीच बँक कोणती तरी लिंक आहे आणि तुम्ही ही तिसऱ्याच बँकेचं बँक पासबुक देतात तर मग ती जमणार नाही, त्याच्यामध्ये तुम्ही अपात्र ठरतील. तर त्याच्यामुळं मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, ही जेव्हा आपण बँक पासबुक देणार आहे तेव्हा तुमच्या बँके आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे ती चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, ही समजून सांगितलं मी तुम्हाला. आता पाचवा मुद्दा म्हणजे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी असावं उत्पन्न. ओके, 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल इन्कम तुमचा तर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र राहणार नाही. हां, आता मित्रांनो ही पात्रता जे संपलं. आता अपात्र म्हणजे अपात्रामध्ये कोण कोण येतो मित्रांनो? ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे तो व्यक्ती कारण किंवा तो महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही.
ओके, 2.5 लाखापेक्षा जर जास्त इन्कम असेल तर. 2 नंबरचं मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदार असेल, म्हणजे जर मित्रांनो तुमच्या घरातलं कोणताही व्यक्ती, तुमचे हजबंड असो, तुमचे वडील असो, कोणता तरी व्यक्ती जर असेल, ते इन्कम टॅक्स जर भरत असतील तर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, तुम्ही त्या योजनेबद्दल अपात्र आहेत. ओके, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कटांतरिक कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थायी संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेविका, कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. ओके, हे मुद्दे लक्षात ठेवा. डबल एकदा वाचून दाखवतो तुम्हाला. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कटांतरिक कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थायी संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेविका, कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. ओके, चौथा मुद्दा म्हणजे मित्रांनो, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. बघा मित्रांनो, जर एखादी महिला जर तुम्हाला मित्रांनो 1500 रुपयापेक्षा जास्तची जर ती कोणत्या शासनाच्या स्कीमचा जर लाभ घेत असेल तर त्या महिलेला मित्रांनो ह्या योजनेत अपात्र ठरणार आहे. ओके, आता पाचवा मुद्दा म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार जर असेल ती सुद्धा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ही सुद्धा महिला लाभ घेऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, ही सुद्धा महिला ह्या योजनेचा पात्र ठरणार नाही. मित्रांनो, खेडेगावामध्ये अशी गोष्ट असते की समजा एखाद्या व्यक्तीनं जर, एखाद्या महिलेने जर काही म्हणले की ही स्कीम आलेली आहे की समजे बाकीचे महिला समजे डॉक्युमेंट्स घेऊन ते फॉर्म अप्लाय करून टाकतात, त्यांना काही घेणं देणं नाही की आपण पात्र आहे किंवा अपात्र आहे. ह्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, तेव्हाच तुम्ही ही व्हिडिओचा लाभ घेऊन तुम्ही तो फॉर्म आपण पात्र आहे किंवा अपात्र आहे हे तुम्हाला स्वतः कळून जाईल आणि तुम्ही मग ते फॉर्म भरायचा किंवा नाही भरायचं तुम्ही स्वतःची जबाबदारी राहणार आहे. तर ह्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. ओके, आता मित्रांनो दुसरी म्हणजे मित्रांनो आता कितवा मुद्दा, सहावा मुद्दा. आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, हे मित्रांनो तुम्हाला वाचून दाखवलं. ओके, आता सातवा मुद्दा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे तो सुद्धा या व्यक्तीचा या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आठवा मुद्दा मित्रांनो, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर सोडून, ओके, दुसरी कोणतीही गाडी असो, फोर व्हीलर किंवा मोटर ट्रक, दुसरं कोणतंही जर वाहन असेल, JCB वगैरे, त्या महिलेच्या जर नावावर असेल, ओके, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्याकडे नावावर असेल, म्हणजे जसं की आता तुमच्या हजबंडच्या नावावर ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर सोडून मित्रांनो ट्रक आहे, JCB आहे, पुन्हा पुन्हा अजून फोर व्हीलर आहे, असले कोणतेही जर वाहन असतील तर तीसुद्धा महिला या योजनेला पात्र ठरणार नाही. ओके, सदर योजनेचे पात्र अपात्र निकषामध्ये सुधारणा करण्याची आशंका असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. मित्रांनो, याच्यामध्ये त्यांनी खाली अजून एक लाईन दिलेली आहे, जर ह्या अपात्र जेवढे आहे कमेंट्स, जेवढे मुद्दे आहे अपात्र ठरण्याचे, त्याच्यामध्ये जर अजून काही कमी जास्त वाटलं त्यांना तर ही ती बदल करू शकतात. ओके, आता ही झालं मित्रांनो पात्र आणि अपात्राचं. आता ह्याला मित्रांनो मी सांगतो तुम्हाला की अजून आता कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहे, ही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुमच्यापाशी राशन कार्ड नसेल तर तुम्ही योजनेचा लाभच घेऊ शकत नाही, ही एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. कारण अशाच गोष्टी, बारीक बारीक गोष्टी तुम्हाला स्वतः तुम्हाला लक्ष देऊन कराव्या लागतील, कारण तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुमच्या लक्षात येणार आहे. आणि चालता चालता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओके, आता सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे मित्रांनो, ऑफलाईन पद्धत सध्या नाही, ऑनलाईनच करावं लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे गरजेचं आहे, त्या आधारमध्ये मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे आणि त्याच आधारामध्ये बँक सीडिंगसुद्धा असणे गरजेचं आहे. बँक इनॅक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, बँक डिॲक्टिव्हसुद्धा असेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. ह्याच्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलो की तुमच्या आधारामध्ये कोणती बँक लिंक आहे ती बघणं खूप गरजेचं आहे. जर नसेल तर मग त्याला ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह ही सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. डिॲक्टिव्ह असेल, इनॅक्टिव्ह असेल तर तुम्ही स्वतः बँकेत जाऊन डबल KYC करून तुमच्या आधारला बँक लिंक करून घेऊ शकतात, तेव्हाच तुम्हाला पैसे येणार आहे. ओके, आता हे झालं बँकेचं. आता तिसरा म्हणजे काय, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे खूप गरजेचं आहे. अधिवास जर निघत नसेल तर मित्रांनो तुम्ही रहिवासी प्रमाणपत्रसुद्धा काढू शकतात. ओके, नाहीतर मग महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला असणे खूप गरजेचं आहे. अधिवास प्रमाणपत्र जर नसेल तर तुम्ही जन्मदाखलासुद्धा तुम्ही स्वतःचं त्या फाईलला जोडू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. चौथा मित्रांनो, सक्षम प्राधिकरण यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावा. ओके, म्हणजे इन्कम सर्टिफिकेट जे काढायचं आपल्याला तर ते इन्कम सर्टिफिकेट व्हेरीफाईड असायला पाहिजे, म्हणजे तहसीलचं इन्कम सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. ओके, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायाचित्र लागणार आहे. ओके, आता 6 नंबरचा मित्रांनो पासपोर्ट आकाराचा फोटो एक लागणार आहे. 7 नंबरला रेशन कार्ड लागणार आहे. 8 नंबरला सदर योजनेचे अटी शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र एक लागणार आहे. ही तुम्हाला सर्व मिळून 8 डॉक्युमेंट्स आहे. कोणते कोणते ऑनलाईन अर्ज करायचं हे तर माहीत आहे, लाभार्थीचं आधार कार्ड असावं लागणार आहे ही पण माहीत आहे. पुन्हा अजून मित्रांनो अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला ही पण लागणार आहे तुम्हाला. 2.5 इन्कम सर्टिफिकेट एक लागणार आहे, बँकेचे पासबुक लागणार आहे, फोटो लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे आणि हमीपत्र एक लागणार आहे. ओके, आता मित्रांनो हे झालं तुमचे कागदपत्र झाले, पुन्हा अजून पात्र अपात्र झाले आणि आपण तुम्हाला कसं फॉर्म भरायचं हे स्वतः समजून सांगितलेलं आहे. आता मित्रांनो ह्याची निवड कशी करणार आहे मित्रांनो, आता लाभार्थीची निवड कशी होणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज समक्ष अधिकारी यांच्याकडे सादर करावा. समक्ष अधिकारी यांनी या या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व समक्ष अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. ओके, आता ही झालं मित्रांनो निवड कशी करायची झालं मित्रांनो. आजच्यासाठी फक्त इतकंच आहे. आता मित्रांनो तुम्हाला जर काही समजलं नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये तुमचं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो मित्रांनो, तुम्ही अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीने भरू नका, ऑनलाईन पद्धतीने भरा मित्रांनो. इथं मित्रांनो तुम्हाला एक स्पष्ट लाईन दिलेली आहे बघा इथं, अर्ज महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे राशन कार्ड जरी आणलं तर चालून जाईल. स्वतःचे आधार कार्ड एक असणे स्वतःजवळ खूप गरजेचं आहे. ओके, आता मित्रांनो काय करायचं आहे, अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन म्हणजे अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जारी केली जाईल. त्यांची पत्र अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरातील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. जो कोणी व्यक्ती या स्कीममध्ये पात्र राहणार आहे त्याचे व्यक्तीचे लिस्ट आपल्या पोर्टलवर, ॲपवर किंवा सेतू सुविधा केंद्रावर, वार्डवर तिथं तुमची यादी लावण्यात येणार आहे. आणि मित्रांनो ती जी पावती निघालेली आहे तुम्ही KYC केल्यानंतर ती पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे आणि ते पावती तुम्हाला लास्टला लागणार आहे. ओके मित्रांनो, इतकेच महत्त्वाचे मुद्दे होते, ते जर तुमच्या लक्षात आले असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. जर नसेल लक्षात आले असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुमचं प्रश्नाचा सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. ओके, चला मित्रांनो आजच्यासाठी बस इतकंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.